जाधवांची कन्या भोसल्यांची सून, जाधवांची कन्या भोसल्यांची सून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून, शिवबांची माता भाग्य कोणते अजून. हिंदवी स्वराज्याचा पताका नभी अभिमानाने डोलते. लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते, लक्ष देऊन ऐका मी जिजाऊ बोलते. पातंत्र्यात यश, स्वाभिमान, कीर्ती आणि मातृत्वाचं देणं लाभलेली यदुवंशात जाधवांच्या घरी म्हाळसा राणींच्या पोटी आमचा जन्म झाला. दारादारात रांगोळ्या काढल्या गेल्या, तोरणं लावली गेली, हत्तीवरून साखर वाटण्यात आले. आमचं नाव जिजा ठेवण्यात आलं. आजूबाजूला सरदारांनी वर्दळ, युद्धाचे डावपेच, सल्लामसलत, रयतेचे गारहाणी, न्यायनिवाडे तर नित्याचेच. हे असे होते आमचे बालपण. युद्धकला आम्ही शिकलो, तसेच म्हाळसाराणीच्या इच्छेखातर आम्ही सहा भाषा शिकलो व तसेच रामायण महाभारताबरोबरच नामदेवांची गाथा, कबीरांचे दोहे, बायबल आम्ही वाचलो आणि समजूनही घेतलं. पुढे शहाजीराजे व आमचे लग्न झाले. आमच्या मनात स्वातंत्र्याची पाठ होऊ लागली. आमच्या पोटात अंकुर वाढू लागले. आम्हाला विलक्षण डोहाळे लागले होते. आम्हाला हत्तीवर बसावे वाटत होते. हातात तलवार, भाला, धनुष्यबाण घेऊन लढाया कराव्या वाटत होत्या. आम्हाला एकूण सहा अपत्य होते व शेवटचे शिवाजीराजे. आम्ही स्वराज्य निर्मितीचे पाहिलेले स्वप्न आम्ही शिवबांवर लहानपणापासूनच चांगले संस्कार केले. त्यांना युद्धकलेत पारंगत केले व सर्वांना समान न्याय देण्याचे धडेही दिले. माता भगिनींचा आदर सत्कार करायला शिकवले. स्वराज्य निर्मितीच्या आमच्या संकल्पनासाठी आम्ही स्वराज्य निर्मितीचे पाहिलेले स्वप्न ते त्यांनी पूर्ण केले. त्यांच्याविषयी बोलले जाते. एक होते राजे शिवाजी, भीती नव्हती जगाची, पर्वा नव्हती परिणामाची, साथ होती आई भवानी व जिजा मातांची, मुहूर्तमेढ रोवली स्वराज्याची. म्हणून म्हणतात जय भवानी जय शिवाजी. तेव्हा तेव्हा आमचे ऊर अभिमानाने भरून येते. रयतेचे राज्य स्वराज्य निर्माण करण्यात शिवबा यशस्वी झाले. आम्ही धन्य झालो. मला जन्माचे सार्थक झाल्याचे समाधान झाले. आमचं शरीर थप्त झालं होतं. आमचं शरीर थप्त चाललं होतं. आम्ही तुमच्या लाडक्या राजास पाहत आमचे कायमचे डोळे मिटून टाकले. जगातील प्रत्येक स्त्रीने अशा राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांचा आदर्श घ्यावा. राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ यांना माझा मानाचा मुजरा, मानाचा मुजरा. एवढे बोलून मी माझे भाषण संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोला भारत माता की जय. जिजाऊ. धन्यवाद.